Audio Jungle. Audio Jungle.
पंधराव्या विधानसभेचा निकाल जेमतेम हाती आला आणि सरकार स्थापन सत्तेत सगळे मग्न आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील आठ मतदारसंघापैकी अचलपूर हा मतदारसंघ ची जे चुरस होती ती अतिशय महत्त्वाची होती. त्यामध्ये धडाकेबाज जे आमदार होते बच्चू कडू ते पराभूत झालेले आहेत. त्याच विषयी आपल्यासोबत बोलण्याकरिता तालुका प्रहार गजानन भुगुल आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. हो, मला सांगा, तुमचा पराभव जे झाला त्याबद्दल आपण काय
अं, हा बच्चूभाऊचा पराभव नसून हा सामान्य जनतेचा पराभव आहे. अपंग, विधवा, शेतमजूर, शेतकऱ्यांसाठी त्यांनी नेहमीच विधानभवनात आपल्या आक्रमक शैलीने प्रश्न मांडले आणि इतकं असूनसुद्धा जनतेने त्यांना अं, निवडून दिलं नाही. हा भाऊचा पराभव नसून जनतेचा पराभव आहे आणि त्याचे परिणाम त्यांना आता दिसतीलच.
हा जो निकाल लागलेला आहे एकतर्फी, हा तुम्हाला मान्य आहे का?
नाही, बिलकुल नाही. हा एकतर्फी निकाल लागलेला आहे. यामध्ये खूप संशय संशयास्पद बाबी आहे. जसं आता अं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं निकाल लागला, चांगले चांगले दिग्गज दिग्गज नेते पडले, त्यामुळे हा निकाल तर महाराष्ट्रालाच मान्य नाही.
अजून काही तरतूद करणार आहे का? न्यायालयाच्या मार्गाने कुठे जाणार आहात का आपण?
ते आता जनतेनं निकाल दिलेला आहे, त्याचा आता अं, स्वागतच करावं लागेल. आणि प्रहार हे थांबणारी संघटना नाही. ज्या दिवसपासून भाऊ पडले त्याच त्याच दिवसपासून त्यांनी पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केली. आम्ही सुद्धा कार्यकर्ते थांबणारे नाही. भाऊच्या मार्गदर्शनात आम्ही पूर्ण पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत आहोत.
भाऊ सव्वीस तारखेला रॅली काढणार आहेत ई व्ही एम हटावाचं, त्याबद्दल तुम्हाला काही सांगते का?
हां, त्यांची जे ई व्ही एम हटाव रॅली होती, आमच्या काही कार्यकर्त्यांचं अतिशय दुःखद निधन झालं, त्यामुळे आता ती रॅली सध्या स्थगित केलेली आहे. पुढील आदेश भाऊचा आल्यावर त्यावर आपण बोलू.
अ, महायुतीने जे म- लाडकी बहीण जी योजना सुरू केली होती विधानसभाच्या तोंडावर, तर कुठेतरी महा अ, लाडकी बहीणचा फटका मिळाला आहे का?
हा, महायुतीने लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा सामान्य जनतेला फायदा जरी झाला असला, पण आमचा असा आरोप आहे की लाडकी बहीण ही योजना समोर करून त्यांनी मशीनमध्ये शंभर टक्के घोटाळा करूनच हा निकाल त्यांचा लागलेला आहे.